आम्ही आज पक्ष नोंदणीचा कार्यक्रम घेतला. ह्या कार्यक्रमासाठी आठशे लोक हजर राहिले होते. पक्षाला प्रचंड प्रतिसाद इथं मिळत आहे. आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, तटकरे साहेब आहेत, धनंजय मुंडे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली उत्साहानं कार्यकर्ते इथं आले होते. पण एक खंत अशी आहे की संतोष अण्णा देशमुख यांची जी मारेकरी आहे त्यांना एक मुख्य मुखी आम्ही आज ठराव घेतला की त्यांना फाशी झाली पाहिजे आणि ज्या दिवशी फाशी न्यायालय या देशातलं सर्वोच्च न्यायालय जे आहे ही फाशी देईल त्या दिवशी आम्ही फटाके फोडून आनंद व्यक्त करू. पण त्या आडून ह्या खुनाच्या आडून जी आमच्या पक्षाची आता प्रतिमा खराब करण्याचं, नेतृत्वाची प्रतिमा खराब करण्याचं काम काही लोक आमच्या ज युतीतलेच लोक करत आहेत, ह्याचा आम्ही जाहीर निषेध केला आणि जशास तसं उत्तर देऊ म्हणून आज सांगितलं गावागावातून. उद्या आम्ही धनंजय मुंडे साहेबांना आता सांगितलं की तुम्ही या, तुम्ही जी विकास कामं केलेत, आपण गावात बँड लावून जाऊ, राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा घेऊन जाऊ, अजित पवारांचं नाव घेऊन, कारण आता ते आमचे पालकमंत्री झालेले आहेत. आता आमचं भांडण हे कुणाशी नाही, आमचं फक्त एकच अजेंडा असा आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा, विकास विकास आणि सामान्य माणसाला आम्ही कसा दिलासा देऊ, त्याचे प्रश्न का आम्ही कसे सोडवू. आता पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे, चाऱ्याचा प्रश्न गंभीर होणार आहे, ह्याच्यावर आम्ही लक्ष सगळ्याचं वेधणार आहेत. पण ह्याच्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी काही जे बांडगुळ आहेत आमच्या नावानं बोंब मारीत फिरत आहेत पक्षाच्या विरोधात, त्यांचा आम्ही सगळ्यांनी जाहीर आज निषेध केलेला आहे आणि जशास तसं उत्तर देण्याचा आम्ही आज ठरवलेलं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आजच्या शुभ मुहूर्तावर आम्ही पक्ष नोंदणी चालू केलेली आहे. आम्ही एक लाख सव्वा लाखाच्या जवळपास या जिल्ह्यातून पक्ष नोंदणी करणार आहोत. उदंड प्रचंड आणि आनंददायी वातावरण राष्ट्रवादी काँग्रेससाठी आहे आणि ह्या सगळ्या स श्रमजीवी लोकांची कामाची शिदोरी घेऊन आम्ही आमच्या नेत्याला मुख्यमंत्री कसं होईल म्हणून आमचा हा पक्ष कार्यकर्त्याला घेऊन जाणार आहे. कार्यकर्त्याचा मोहळ असलेला पक्ष आहे आणि ज्याच्याकडे कार्यकर्ते असतात तो पक्ष हा श्रीमंत असतो, म्हणून हा आमचा कार्यकर्त्याच्या बळावरला श्रीमंत पक्ष आहे आणि अजितदादा एका दिवशी मुख्यमंत्री कसं होतील हे पाहण्यासाठी आम्ही सगळे उत्सुक आहेत. जय हिंद.
अंबाजोगाई या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, बीड जिल्ह्याचे आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्ष नोंदणी संदर्भामध्ये या ठिकाणी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये अंबाजोगाई तालुक्यातील सर्व गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही बोलावलं होतं. अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये ही बैठक पार पडली. या ठिकाणी सध्या जे राज्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांना बदनाम करण्याचं राजकारण चालू आहे, त्या संदर्भात सर्वांनी या ठिकाणी या गोष्टीचा निषेध नोंदवला. नामदार मुंडे साहेबांनी परत मतदारसंघामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये पूर्वी ज्या पद्धतीनं त्यांची कामाची पद्धत होती, त्यांनी गावागावात जाऊन कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा, विकास कामाचे उद्घाटन करावेत अशी अनेकांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली. काही मंडळी जाणून बुजून फक्त परळी मतदारसंघाला टार्गेट करतायत आणि परळी मतदारसंघ टार्गेट करून धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा कसा होईल यासाठी प्रयत्न करतायत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आडून या ठिकाणी जे घृणास्पद राजकारण चालू आहे त्याचा आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी याबद्दल कुणाचंही दुमत नाही. आम्ही सर्वांनी या ठिकाणी ठराव घेतला आहे की जे कोणी मारेकरी, जे आरोपी ज्यांच्यावर न्यायालय आरोप सिद्ध करेल त्यांना फाशी झालीच पाहिजे, याबद्दल आमचं अजिबात दुमत नाही. परंतु ते आडून जे राजकारण चाललंय हे बंद झालं पाहिजे, यासाठी आम्ही जे कोण करतायत त्यांचा निषेध या ठिकाणी आम्ही केलेला आहे. तसंच या ठिकाणी आज अजितदादा पवारसाहेब यांच्या आदेशानुसार जे शिर्डीला अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये पक्ष बांधणीसाठी या ठिकाणी नवीन पक्ष नोंदणी चालू करायची आहे. त्या संदर्भात आमची ही मीटिंग या ठिकाणी आम्ही आयोजित केली होती. सर्व कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे की प्र प्रत्येक घराघरात जाऊन दादांच्या आदेशानुसार, अध्यक्ष तटकरे साहेब, मुंडे साहेब यांच्या आदेशानुसार प्रत्येक गावात घराघरात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह घराघरात पोहोचलं पाहिजे आणि गावातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या मतदारसंघातच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पक्षनोंदणी झाली पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आमचे अध्यक्ष राजेश्वरबाबा चव्हाण साहेब यांनी कालच बीडला मिटिंग घेतली आणि त्यांनी प्रत्येक आता तालुक्यात मिटिंग आयोजित केली आहे आणि त्यांच्या आदेशानुसार ही पण मिटिंग आयोजित केली होती.
अंबेजोगाई तालुका सदस्य नोंदणीचा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता, आमचे जिल्हाध्यक्ष तसेच संजय भाऊ यांनी सर्वांनी पुढाकार घेऊन ह्या ठिकाणी तालुक्याची बैठक बोलविली. जवळपास सातशे ते आठशे लोक ह्या ठिकाणी सदस्य नोंदणीसाठी हजर राहिलेले आहेत आणि उत्स्फूर्तपणे आम्हाला ह्या ठिकाणी सदस्य नोंदणी करून आम्ही जवळपास दोन हजारच्या आसपास ह्या शंभर गावातून अंबाजोगाई तालुक्याच्या आम्ही सदस्य नोंदणी करून देऊ. ज्या पद्धतीने संजय भाऊनं सांगितलं की आमचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब ह्यांच्याबद्दल जी गलिच्छ राजकारण या ठिकाणी चालू आहे की जे आरोपी आता आरोप आरोपी अटक झालेले आहेत त्यांच्यावर अटक झाल्यानंतर जी न्यायालयीन कारवाई असते ती चालू आहे, पण विनाकारण तोच इश्यू करू करू नेत्याला बदनाम करून जी कार्यक्रम चालू आहे त्यासाठी सर्व आम्ही परळी मतदारसंघातले गावं ठरल्याप्रमाणे आता सर्वांनी शपथ घेऊन किंवा आपण जशाच तसं उत्तर देऊन आपण नेत्यासाठी खडे राहायचं, ती जिवंत राहिले तरच आपण आमचा आपण राहणार आहेत, एवढंच या ठिकाणी मला बोलायचं. आणि सदस्य नोंदणीसाठी जो उपक्रम जिल्हाध्यक्षांनी राबवला तो सर्वांनी आपण एक जीवानं घरोघरी जाऊन आता जसं गोविंदरावनी किंवा सगळ्यांनी सांगितलं किंवा घरी न पावत्या फाडता प्रत्येक गावात जाऊन ह्या ठिकाणी नोंदणी केली जाईल. आणि आत्ताच इथं बुकं जी द्यायची आहेत इथं न देता आपण प्रत्येक गावात जाऊन सर्कलवर एक एक बैठक घेऊन त्या ठिकाणी दिले म्हणजे नोंद राहील किंवा आपल्याला गावामध्ये एक सुरुवात केलेली दिसेल, म्हणून सर्वांना घरपोच आम्ही बुकं आणून देऊ एवढंच या ठिकाणी सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सदस्य नोंदणीसाठी आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या सूचनेनुसार आज संजय भाऊ दौंड यांच्या फार्म हाऊसवर या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तडफदार असे राजेश्वरजी आबा चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आयोजित केली आहे. त्यांच्या बैठक त्या सुश्राव्य अशा भाषणाने प्रत्येक जणाने अशी ऊर्जा घेऊन या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह प्रत्येक ग्रामीण भागातल्या प्रत्येक घराघरी अशा दारापर्यंत जाऊन पक्षाचे तत्व आणि पक्षाचं कार्य हे सर्वसामान्याला कसं चांगल्या प्रकारे लाभदायक ठरणार आहे अशा प्रकारचे विचार मांडण्यासाठी ही आज या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीप्रमाणे आम्ही परळी मतदारसंघात जेवढं जास्तीत जास्त नोंदणी करण्याचा संकल्प करू आणि या निमित्तानं आम्ही आदरणीय धनंजय भाऊ मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली कसं एकत्रित आणि पूर्ण पूर्वीच्या विचाराने ताकद निर्माण करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
News one Maharashtra.